की आज आता सकाळी नऊ सव्वा नऊ वाजल्यापासून म्हणजे दोन तास झाले आम्ही तिन्ही माननीय मंत्री महोदय शिवसेनाच्या मध्यवर्ती पक्ष कार्यालय बाळासाहेब भवनमध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी बसलेलो आहे. प्रचंड मोठ्या संख्येने ग्रामीण भागातनं, शहरी भागातनं लोक येत आहेत, त्यांचं निवेदन घेऊन येत आहेत, त्यांचा अर्ज घेऊन येत आहेत आणि ज्या विभागाशी संबंधित आमच्या असेल तर आम्ही जागेवर निर्णय घेतोय. आमच्याशी आमच्याकडे विभाग नसणाऱ्या इतर विभागाशी असेल तर त्या माननीय मंत्री महोदयांना ते पत्र पाठवतोय, आवश्यकता पडली तर अधिकाऱ्यांना फोन लावतोय आणि बहुतांशी लोकांची इथं येणाऱ्या जागेवर प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करतोय. आणि नक्कीच म्हणजे आता रस्ता ओलांडला की मंत्रालय आहे, मंत्र्यांना भेटायला तीन तीन चार चार तास लाईन लावून थांबण्यापेक्षा हे लोकांना सोपं आहे. त्यामुळं या आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी मागच्या टर्ममध्ये सुद्धा आम्ही मंत्री असताना आम्हाला असे दिवस ठरवून दिले होते आणि त्यावेळी सुद्धा असाच प्रतिसाद मिळालेला होता, आता सुद्धा तसाच प्रतिसाद मिळतोय. आणि शेवटी महाराष्ट्रातल्या लोकांनी, जनतेने आम्हाला निवडून इथं पाठवलेलं आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आठवड्यातले तीन दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार हा जनता दरबार असणार आहे. नक्कीच तो पूर्णतः उपयुक्त हा सर्वसामान्य लोकांसाठी आहे.
म्हणजे भाजपाने सतरा जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री संपर्क मंत्री म्हणून पद नवीन निर्माण केलेलं आहे. तिथे भाजपाचे पालकमंत्री आहेत, तिकडे त्यांनी अशा पद्धतीचं पद नवीन निर्माण केलेलं आहे. कुठेतरी मित्रपक्षाच्या प्रतिनिधींवरती विश्वास नाही भाजपाचा असं होतं काही?
हे बघा, अशा पद्धतीनं गैरसमज निर्माण करण्याचा कृपा करून माध्यमांनी प्रयत्न करू नका. संपर्क मंत्री हा पक्ष संघटनेमधली व्यवस्था आहे, पालकमंत्री हे सरकारनं निर्माण केलेली व्यवस्था आहे आणि संपर्क मंत्री जे भारतीय जनता पक्षाने माननीय संपर्क मंत्री त्यांचे नेमलेले ते एवढ्यासाठीच नेमलेले आहेत की त्यांच्या त्या जिल्ह्यातल्या पक्ष संघटनेतल्या कार्यकर्त्यांची, पक्ष संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांची शासन दरबारी असलेली कामं सोडवण्यासाठी समन्वय घालणं ही संपर्क मंत्र्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं पालकमंत्र्यांवर कुरघोडी करायला संपर्क मंत्री नेमलेत असं जे भासवलं जाते तसं बिलकुल नाही. आणि आता उदाहरणच घ्या, आमच्या माझ्या सातारा जिल्ह्याचं, मला सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री नेमलंय आणि आमचे मंत्रिमंडळातले सहकारी श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसलेंना भारतीय जनता पक्षानं संपर्क मंत्री नेमले. आम्ही समन्वयातनं दोघं काम करू, असं काहीच नाही. आणि सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत, त्यामुळे बिलकुल असं नाही, कुरघोडीचं राजकारण नाही. संपर्क मंत्री ही पक्ष संघटनेनं पक्षातल्या कार्यकर्त्यांसाठी, पक्षातल्या पदाधिकाऱ्यांसाठी निर्माण केलेली व्यवस्था आहे.
आमच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं संपर्क मंत्री नेमण्याचं किंवा काय निर्णय घ्यायचा ह्याचे सर्वस्वी अधिकार हे पक्षाचे प्रमुख आणि मुख्य नेते आदरणीय eknathshinde साहेबांना आहेत. या बाबतीत आदरणीय शिंदे साहेब काय तो निर्णय घेतील.
दोन जिल्ह्यामध्ये दोन जिल्ह्यामध्ये
जनता दरबारासाठी महाराष्ट्राच्या काना जनता दरबारासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकांना या ठिकाणी यावं लागतं.
अरे एक एक जण विचारा ना.
त्यामुळे भाजपने जशा पद्धतीने संपर्क मंत्री नेमलेले आहेत ते तिथे जाऊन खरं तर लोकांशी संवाद साधणार आहे. त्यामुळे तुमचे मंत्री अशा काही ग्रामीण भागामध्ये काही जाऊन संपर्क साधणार, असा काही वेगळा उपक्रम?
हा जनता दरबार दोन महिने सुरू आहे बाळासाहेब भवन मधला. आता संपर्क मंत्री नेमणुका काल झाल्यात, आता ती इथनं पुढे जिल्ह्यात जाणार, मग जिल्ह्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवणार. त्याच्या अगोदरच शिवसेनेनं आपापल्या मंत्र्यांना गेली महिना, हा माझा चौथा जनता दरबार आहे, चौथा आठवडा आहे माझा, मी इथं आलोय त्याला. त्यामुळं आम्ही ऑलरेडी हे काम सुरू केलेलं आहे आणि अजून सुद्धा जिल्ह्यात जाऊन घ्यावा लागला तरी सुद्धा आमचे मंत्री जिल्ह्यामध्ये जातील.
सर, पण जिथे पालकमंत्रीपदाचा वाद आहे त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्याच मंत्र्यांची अडचण आहे. भाजप तर दोन्ही जिल्ह्यात शिव दोन जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या पालकमंत्र्यांचीच अडचण आहे.
अरे तुम्ही तुम्ही माध्यमाने तरी शिस्त पाळा. आम्ही किती शिस्त पद्धतीने मंत्री बसलोय बघा.
राजे राजे नाशिक
आज सकाळपासून संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरांवर धाडी सुरू आहेत. आयटीच्या ह्या धाडी आहेत. त्यांचं स्पष्टपणे असं म्हणणं आहे की आम्ही विधानसभा लोकसभेला विरोधात निर्णय घेतला, त्यामुळे जाणीवपूर्वक सरकारच्या वतीनं हा त्रास दिला जातो.
मला माहित नाही, मी सकाळी नऊ वाजल्यापासून बाळासाहेब भवनमध्ये आहे. आपण बघा इथं कुठेही मी टीव्ही बघितलेला नाही, त्यामुळं मला त्यातली माहिती नाही, माहिती घेतो सांगतो.
सर, uddhavthackeray जे आहेत ते भाजपसोबत जवळ जवळीक साधतायत अशा बातम्या जवळ येत होत्या, परंतु काल लोकसत्ताला मुलाखत मुख्यमंत्र्यांनी दिली, त्यांनी म्हटलं की उद्धव ठाकरेंसोबतचे संबंध वाईट नाहीत, परंतु आता पुन्हा त्यांना सोबत घेण्याची स्थिती नाही.
बरोबर आहे ना? मग
तुमचं काय मत आहे?
माननीय फडणवीस साहेबांचं वक्तव्य एकदम बरोबर आहे, आम्ही त्याच्याशी सहमत आहोत.
sanjayraut म्हणतात की मंत्रिमंडळ म्हणजे वेड्यांचा बाजार आहे.
काय त्याला म्हणजे त्यांना कुठं त्यांना आता काय फेस रिडिंग यायला लागलं का? मी मागे एकदा तुम्हाला सांगितलेलं बघा, चुकीची चिठ्ठी काढणारा पोपट, तुम्हाला आठवतंय का? ज्यांनी कोणी माझी पत्रकार परिषद बऱ्याच वेळा ऐकली असेल. आता चुकीचं फेस रिडिंग करणारा कुडमड्या जोशी एक असतो बघा आमच्या खेडेगावात, तो डुमडुम डुमडुम डुम वाजवत येतो, चेहरा बघून भविष्य सांगणार असं म्हणतो आणि सांगतो तुझ्या मनात काय आहे, तुझ्या मनात काय आहे, आणि ते सगळं खोटं असतं. तसं आता हे खोटे चेहरे वाचायला लागले sanjayraut. आता ते चिठ्ठी काढायचं बंद झालं, आता ह्यांना कोण वेडा वाटतोय, कोण शहाणा वाटतोय. त्यामुळे sanjayraut काही दिवसानं प्रताप सरनाईक साहेबांच्या ठाण्यामध्ये एक मेंटल हॉस्पिटल आहे, थोडंसं एक वॉर्ड बुक बुक करून शिंदे साहेबांच्या मतदारसंघात आहे, ह्यांच्या जिल्ह्यात आहे, त्यामुळे तिथं मी सरनाईक साहेबांना विनंती करेन तिथं एक चांगला वॉर्ड बुक करून ठेवा
शिंदे साहेबांचे मतदारसंघ.
वर्षामध्ये चिन्ह पण दिसत आहेत त्यांना
लवकरच लवकर. ते आता स्वप्न दिवा स्वप्न त्याला पडतात. त्या संजय राऊतांना ना हे असं काय काय आता विचित्र दिसायला लागलंय, म्हणजे हळूहळू ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलकडे जाण्याच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे.
तुमच्या बाजूलाच आरोग्य मंत्री आहे, त्यामुळे त्यांना काय वेगळा
आरोग्य मंत्र्यांना आम्ही सांगू त्यांची दखल घ्या, त्यांना जर ऍडमिट करायची वेळ आली तर फार त्यांचा आजार बळावणार नाही एवढी दक्षता आरोग्यमंत्री घेतील.
आणि एक गंभीर विषय असा होतो की त्यांनी काल जे विधान केलं, वर्षामध्ये शिंग फुलली फुलली आहे, त्याच्यावर अंधश्रद्धा पसरते असं आपल्याच पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. राज्यामध्ये अंधश्रद्धा विरोधी कायदा आहे, संजय राऊतांविरोधात गुन्हा दाखल करणार एक मेसेज जातो की मुख्यमंत्र्यांच्या घरात इन्क्वायरी.
आहे. माझं सुद्धा त्या वक्तव्याशी माननीय बावनकुळे साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे की हा अंधश्रद्धा पसरवण्यातला प्रकार आहे आणि म्हणून संजय राऊतांच्या वक्तव्याची दखल गृह विभागानं घ्यावी. गृह विभागाकडे इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे, फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे, आवाजाची सॅम्पल टेस्ट करणारे डिपार्टमेंट आहेत. या तिन्ही चारही डिपार्टमेंटनी संजय राऊतांचं वक्तव्य कुठल्या संदर्भाने ते वक्तव्य केले ते या सगळ्याची तपासणी करावी. लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटचं ओपिनियन घ्यावं आणि सुमोटो होम डिपार्टमेंटनी संजय राऊतांवरती फौजदारी गुन्हा अंधश्रद्धा पसरवल्याबद्दल दाखल करावा, हे माझं देखील मत आहे.
सर, लाडक्या लाडकी बहीण योजनेमधून अनेक महिलांची आता नावं कमी करण्यात येतात, त्यांच्याकडे गाड्या आहेत किंवा त्याच्याकडे निकष नाहीये, अशा अनेक महिलांची नावं कमी होतात. त्यावर अंबादास दानवे म्हणाले की शासनाने त्यावेळी किंवा सरकारने त्यावेळी फक्त महिलांना लाच दिली आणि म्हणून ते सरकार.
असा कुठलाही निर्णय आजपर्यंत राज्य सरकारनं घेतलेला नाही. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला नम्रपणानं सांगू इच्छितो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करताना त्याच्यासाठी जो शासन आदेश निर्गमित केलेला आहे त्या शासन आदेशामध्ये काय अटी शर्ती कोणत्या बाबींची पूर्तता करणं गरजेचं आहे हे सगळं नमूद केलेलं आहे. नव्यानं कुठलंही मॉडिफिकेशन केलेलं नाही, नव्यानं कुठल्याही अटी शर्ती त्याच्यात घातलेल्या नाहीत आणि आज तारखेपर्यंत तरी अशा पद्धतीनं कुठलाही लाभ बंद करण्याचा निर्णय आजपर्यंत तरी सरकारने घेतलेला नाही.
परिवहन मंत्री बाजूला, परिवहन मंत्री
सर सर
होते हा बोला, परिवार इकडे या.
तुमच्याकडनं काही तुमच्याकडनं काही डेटा डेटा देण्यात आलाय का महिला बाल विकास मंत्र्यांना की चारचाकी वाहनं किती महिलांकडे आहेत त्या सगळ्या संदर्भात? कारण की ज्या महिलांकडे चारचाकी वाहन असणार आहेत त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार.
नाही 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 आमच्या डिपार्टमेंटचा काही संबंध नाही.
तर आपल्या आपल्या डिपार्टमेंटचे
असं नाहीये ना, आमच्याकडे माहिती मागितली तर आम्ही माहिती देऊ.
एक मिनिट, मराठी खतम होणे दो पहिले.
लोक तुम्हाला भेटतायत, एसटीच्या दरवाढी संदर्भात तक्रार करतायत का? कारण अधिकारी मानत नाही तसं तुम्ही सांगितलं होतं.
काय काय काय
एसटीच्या दरवाढी संदर्भात लोक तुम्हाला भेटतात, जनता दरबारात तक्रारी करतायत का? ती त्रासदायक आहे, कारण अधिकारी ऐकत नाही तसं स्वतः तुमचा अनुभव आहे.
नाही नाही असं काही नाहीये. तुम्ही त्या जे मी बोललो त्याचा विपर्यास करू नका. प्रश्न असा आहे की जी हकीम समितीनं शिफारस सुचवलेली आहे आणि मी प्रत्येक चॅनलला सुद्धा तुमच्या बाईट दिलेली आहे की तेवीस तारखेला सायंकाळी चार वाजता एस टी दरवाढीच्या संदर्भात प्राधिकरणाची बैठक होती आणि त्या प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के ही एस टीची दरवाढ जी तीस महिन्यापासून करण्यात आलेली नव्हती ती केली गेली.
परंतु मला ज्यावेळेस तुमच्यासारख्या काही पत्रकारांनी प्रश्न विचारले चोवीस तारखेला सकाळी, त्यावेळेस मी जे संजय सेठी आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी त्यांना फोन करून विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की तो निर्णय साहेब काल झालेला आहे आणि पंचवीस तारखेला मध्यरात्रीपासून तो लागू होणार आहे. परंतु ह्या परिवहन खात्याचा मंत्री म्हणून ती जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे. याचं कारण असं आहे की दर दिवशी एसटीला तीन कोटीची तूट येत होती, म्हणजे महिन्याला जवळजवळ नव्वद कोटी रुपये एसटी महामंडळ तुटीत चालला होता.
आमदार साहेबांचा ऋषिकेश.
आणि जर अशा पद्धतीनं जर दरवाढ केली नसती, जी गेल्या तीस महिन्यापासून झाली नाही, ती जर केली नसती तर निश्चितपणे एसटी चालवणं किंवा कर्मचाऱ्यांचा पगार देणं फार कठीण गोष्ट झाली असते. त्यामुळे दर दरवाढ ती अपरिहार्य होती. फक्त जे हकीम समितीने जी सुचवलेली आहे आणि sixty eight point two sixty eight oblique two नुसार ते अधिकार परिवहन खात्याच्या प्रधान सचिवांना प्रदान केलेले आहेत. त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला, तो निर्णय लगेच घेतला घेतला तो लागू होत असतो.
एक महिना झालं एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाची अजूनही नेमणूक नाही आहे. अध्यक्षपदाची नेमणूक तुम्ही करणार आहात का परत परिवहन मंत्र्यांकडेच ते आहे?
नाही नाही आम्ही मुख्यमंत्र्यांकडे ती फाईल पाठवली होती आणि आम्ही स्पष्टपणे त्यामध्ये सांगितलं होतं की ती जबाबदारी जी आहे ती प्रधान सचिव जे आमच्या डिपार्टमेंटचे आहेत त्यांच्यावर द्यावी, जेणेकरून आमच्या कामामध्ये सुसूत्रता येईल आणि योग्य प्रकारे एस टी महामंडळाचे काही प्रश्न आहे. पुढे आम्हाला पीपीपी तत्वावर पूर्ण बस स्टॉप आणि आगारांची आम्हाला बांधणी करायची आहे. त्याचबरोबर आम्हाला दर वर्षाला पाच हजार बसेस घ्यायच्या आहेत. पंचवार्षिक योजना आदरणीय अजितदादांनी मंजूर केलेली आहे. त्यामुळे इतर कोणाला त्यामध्ये जबाबदारी देण्यापेक्षा जर परिवहन खात्याच्या प्रधान सचिवांकडे जर ती जबाबदारी दिली, कारण शेवटी ती राजकीय पद ती आहे. उद्या महामंडळ कोणाच्या वाट्याला कुठलं महामंडळ जाणार हे जेव्हा आमच्या महायुतीमध्ये निश्चित होईल त्यावेळेस त्यावर आमच्या महायुतीचाच एखाद्या सदस्याची नियुक्ती होईल. परंतु तोपर्यंत प्रधान सचिवांकडे ती जबाबदारी द्यावी ही आमची जी विनंती होती ती मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे.
विविध राज्यात तुम्ही सध्या जाताय, विविध राज्यांमध्ये तुम्ही जाताय, कशा पद्धतीने एस टी चेहरा मोहरा बदलणार आहे,
आजच्या युतीच्या काळामध्ये
नाही, अतिशय चांगलं.
काय?
मी तुम्हाला सांगतो की मी आता कर्नाटकला एक आणि दोन तारखेला कर्नाटकच्या दौऱ्यावर होतो आणि कर्नाटकची परिस्थिती आपल्यापेक्षा अतिशय चांगली आहे. याचं कारण असं आहे की कर्नाटकची एकूण लोकसंख्या साडेसहा कोटीच्या घरात आहे आणि कर्नाटक राज्यामध्ये परिवहन सेवा फक्त एक महामंडळ नाही तर त्यांची चार मंडळांची त्यांनी निर्मिती केलेली आहे आणि त्यामुळे वीस हजार ज्या स्वतःच्या त्यांच्या मालकीच्या बसेस आहेत त्या वीस हजार बसेस त्या त्या महामंडळामध्ये त्यांनी विभागून दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देता येते. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या गाड्या त्यांच्या जास्त आहेत, त्या ओल्वो गाड्या त्यांनी घेतलेल्या त्या अतिशय चांगल्या प्रकारच्या बसेस असल्याकारणानं प्रवासी संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना चांगला फायदाही त्यातनं होतोय. त्यामुळे त्या कर्नाटकच्या धर्तीवरच राज्यामध्ये तशी योजना आपण आणू शकतो का? कारण कर्नाटकची लोकसंख्या साडेसहा कोटी आहे, आपले महाराष्ट्राची लोकसंख्या साडेबारा ते तेरा कोटी आहे. अशा वेळेस महाराष्ट्रामध्ये पण उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि त्याचबरोबर मुंबईसह कोकण असे पाच विभाग जर आपण केले आणि पाच विभागामध्ये स्वतंत्र मंडळ बसून त्यावर I S अधिकारी कर्नाटकच्या धर्तीवर नियुक्त केले तर निश्चितपणे आपल्या एसटीला सुद्धा चांगले दिवस येऊ शकेल आणि सुसूत्रता येईल. प्रामुख्यानं कामगारांच्या ज्या बदलीचे प्रश्न असतात, कारण ह्या ठिकाणी मी बसल्यानंतर जाणवलंय की बऱ्याच मोठ्या प्रमाणात बदलींच्याच आमच्याकडे विनंत्या येत असतात, तर त्या त्या विभागवार जर आम्ही ह्या मंडळांच्या नियुक्त्या केल्या तर त्या त्या परिसरात राहणारे कुटुंबासह जे कामगार आहेत त्यांना त्याच परिसरामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे योग्य ठिकाणी योग्य जागी आम्ही बदली देऊ शकू, जेणेकरून त्या कामगारांच्या माध्यमातून आम्ही ह्या एस टी महामंडळामध्ये सुसूत्रता आणू.
तर कर्नाटकचा हा पॅटर्न म्हणजे एसटीचा कर्नाटक पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्याकरता आपण त्यांच्या प्रीमियम बसच्या बाबतीत काही इकडे विचार करतो आहोत?
शंभर टक्के करतोय. दरवर्षी आम्ही ज्या पाच हजार बसेस ज्या घेणार आहोत त्या पाच हजार बसेसमध्ये आम्ही साडेसात मीटरच्या घेणार आहोत, नऊ मीटरच्या घेणार आहोत, अकरा मीटरच्या घेणार आहोत, बारा मीटर, साडेतेरा आणि पंधरा मीटर पर्यंत सगळ्या बसेस घेणार आहोत. प्रामुख्यानं साडेसात मीटर, नऊ मीटर ह्या बसेसमध्ये लॉस असतो प्रचंड मोठ्या प्रमाणात, परंतु शेवटी ठीक आहे, तुम्ही पंधरा मीटरमध्ये आणि बारा मीटर ते साडेतेरा मीटरमध्ये प्रॉफिट कमवाल, परंतु साडेसात आणि नऊ मीटरच्या बसेसमध्ये जर तुम्हाला प्रॉफिट होत नसेल तर ती जबाबदारी एस टी महामंडळानं घेणं गरजेचं आहे. कारण गाव तेथे बस आणि पाडा तेथे बस, काही आदिवासी पाडे आहेत, डोंगर उंचावर आहेत, त्या ठिकाणी ह्या आमच्या मोठ्या बस चढत नाहीत, तर त्या ठिकाणी साडेसात मीटरच्या बसेस चढू शकतात, त्यामुळे त्यात लॉस होणार आहे, परंतु प्रवाशांना सुविधा देण्यासाठी ही योजना आम्हाला आणावीच लागेल. प्रत्येक राज्याचं जे महामंडळ असतं किंवा परिवहन सेवा असते ती काही प्रॉफिटमध्ये नसते, परंतु ती नुकसानीत जाऊ नये यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
या प्रीमियम बसेस कधीपर्यंत सेवेत येतील आपण काही?
ते दर वर्षाला पाच हजार बसेस अशा पद्धतीनं आम्हाला पंचवार्षिक योजना दिलेली आहे. त्या पाच हजार बसेसमध्ये प्रीमियम किती घ्याव्या, कुठल्या कुठल्या आकाराच्या किती बसेस घ्याव्या, किती सीटर घ्याव्या, किती स्लीपर घ्याव्या याचा निर्णय करण्यासाठी मी माझ्या जे माझे पी एस आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. त्या समितीचा निर्णय अंदाजे किती किती दिवसात येईल, आठवड्याभरात येईल आणि तो आठवड्याभरात त्याचा निर्णय झाला की त्या पद्धतीने आम्ही तसा प्रस्ताव समोर ठेवू.
मनोज जरांगे पाटील सर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. आझाद मैदान किंवा शिवाजी पार्कमध्ये भव्य असा हा आंदोलन जे आहे ते केलं जाईल, कारण सरकार कुठेतरी तोडगा काढत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, सरकार तोडगा काढत नाही असं नाही. मराठा आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये पाठीमागचं सरकार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार असताना बरेचसे प्रश्न जे काय आश्वासन दिले ते प्रश्न आपण सोडवलेले आहेत आणि त्यांच्या दोन महत्वाच्या मागण्या होत्या.
इंटरनल आहे हो, चालतं.
जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ द्या, तर आदरणीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असतानाच त्यावेळी जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे. आणि जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे की कुणबी नोंदी शोधायचं काम विशेषतः जे मराठवाडा रिजनमध्ये आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये करून त्याला जादाची मॅनपॉवर द्या. तर या बाबतीत सुद्धा आत्ताचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब त्यांच्याशी निश्चितपणानं चर्चा आम्ही करू. परंतु मराठा समाजाला जे आश्वासन आदरणीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना दिलेलं आहे ते आश्वासन पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सरकार आजही वचनबद्ध आहे.
रायगड पालकमंत्री पदाचा वाद सुटलाय का? कारण की भरतशेठ गोगावले अजूनही आग्रही आहेत पालकमंत्री पदावर.
या बाबतीत कालच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तिघं म्हणजे माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा, आम्ही तिघं बसू आणि लवकरच ह्यातनं मार्ग काढू असं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री बोल बोलल्यानंतर पुन्हा आम्ही वेगळं काही बोलणं योग्य नाही. माननीय मुख्यमंत्री यातनं लवकरच मार्ग काढतील.
तर काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेतून लवकरच आजी माजी आमदार पक्षप्रवेश करतील अशा प्रकारचं उदय सामंत म्हणाले होते. मिशन टायगर राज्यभरात राबवलं जात आहे, त्या कुठपर्यंत परिस्थिती, कधीपर्यंत ते आमदार प्रवेश करू शकतील?
मिशन नाही, Operation tiger.
Operation tiger.
अशा ऑपरेशनच्या बाबतीतली पूर्वतयारी काय झाली हे सांगायची नसते. ऑपरेशन सक्सेसफुल झालं की मग ते जाहीर करायचं असतं.
सगळं काय तुम्हाला सांगायचं काय? हा, मग आम्ही डॉक्टर यांना सांगू आरोग्य काळजी घ्या.
हा, आमचे डॉक्टर आंबेडकर साहेब त्या ऑपरेशनची पूर्वतयारी चांगली करतायत. आम्ही टीमवर्क म्हणून सगळेजण आणि तुम्हाला यशस्वी सक्सेसफुल ऑपरेशन झालेलं दिसल.
सर्जन कोण आहे? मुख्य सर्जन कोण आहे ऑपरेशनचा?
मोठं ऑपरेशन दिसतंय.
हा, नाही, अजून तरी सर्जन लोकांवर चाललंय.
मुख्य सर्जन कोण आहे ऑपरेशन?
मुख्य सर्जननी वेळ त्याच्यात लक्ष घालण्याची वेळ अजून आलेली नाही. जेव्हा मुख्य सर्जन लक्ष घालतात तेव्हा काय होतं हे अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
भास्कर शेठ असं म्हणतात की किमान आता तरी ते मान्य करतायत की हे ऑपरेशन टायगर म्हणतायत, म्हणजे टायगर उद्धव साहेब आहेत असं ते म्हणतायत, म्हणजे हे ते मान्य करतायत अजून, असं त्यांचं म्हणणं.
त्यांना विचारा ना तुम्ही, मी काय सांगू त्याच्यावर.
भास्कर शेठ असं तुम्हाला म्हणतात.
हे बघा, ऑपरेशनला काय नाव दिले तुम्हीच मीडियाने दिलं, आम्ही नाही कुणी दिलेलं. कुणी दिलं?
पक्षाकडूनच सांगितलं जातं.
नाही नाही, आम्ही काय दिलेलं तुम्हीच दिलंय.
नाही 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 आम्ही मी काय सांगतोय बघा, का आम्ही ऑपरेशन करणार एवढं सांगितलं.
ते धाराशिव पासून सुरुवात आहे.
टायगर नाव दिलं, लायन नाव दिलं का एलिफंट नाव दिलं, आम्ही नाही नाव काय दिलेलं. नाव तुम्ही मीडियाने ठरवलंय. पण मी एवढं सांगतो, ऑपरेशनची पूर्वतयारी सक्सेसफुल झालेली आहे आणि ऑपरेशन सुद्धा सक्सेसफुल होईल. चलो बाय बाय. आंबेडकर साहेब के लिए.
सर, मराठीमध्ये.
अरे काय तुम्ही रोज सकाळी sanjayraut sanjayraut करता हो?
त्यांचा दिवस चालला पाहिजे ना.
ते त्यांचा विचार करतात.
ये तो बोल रहे.
ईव्हीएम घोटाळ्याचे मुख्यमंत्री असं त्यांनी आज म्हटले. ईव्हीएम घोटाळ्यातून झालेले मुख्यमंत्री आहे आणि मागच्या सरकारमध्ये अंधश्रद्धेतून निर्माण झालेले मुख्यमंत्री होते आणि आता ईव्हीएम घोटाळ्यातून निर्माण झालेले मुख्यमंत्री sanjayraut म्हटले.
असं कोण म्हणलं? म्हणजे किती विसंगत स्टेटमेंट आहे बघा. लोकसभेला काय म्हणले? जनतेचा कौल, जनतेनं आम्हाला स्वीकारलं, जनतेनं महायुतीला नाकारलं. हे sanjayraut तीन महिन्यापूर्वी म्हणले ना विधानसभेच्या आधी. तीच मशीन विधानसभेला वापरली ना. ज्या मशीनवर बटणं दाबली लोकसभेला त्याच मशीनवर बटणं दाबली विधानसभेला. मग तेच मशीन लोकसभेला चालतं आणि तेच मशीन विधानसभेला चालत नाही. म्हणून मी बघा, मी सारखा सांगतो, तुमच्या सगळ्या वाहिन्यांना माझी विनंती आहे, महिन्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही स्वतः एक तारीख ते तीस तारीख संजय राऊतांनी केलेले तुमच्या प्रत्येक वाहिनीनं काय स्टेटमेंट केली ती एका बाजूला दाखवा आणि दुसऱ्या बाजूला त्यातली किती खरी निघाली तुमचं तुम्हीच विश्लेषण करा. जेव्हा तुम्ही महिन्याच्या शेवटी विश्लेषण कराल तेव्हा तुम्हाला कळेल की शंभरच्या शंभर टक्के वक्तव्य जी sanjayraut करतात एकही खरं निघत नाही. त्यामुळे संजय राऊतांच्या असल्या भंपक वक्तव्याकडे आम्ही फारसं गांभीर्यानं बघत नाही.
आणि आम्हाला तर आम्हाला ऐका जरा, आम्हाला तर अशी माहिती मिळाली आहे, आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की तुमच्या सगळ्या हिंदी आणि मराठी चॅनलला, इव्हन इंग्लिश चॅनलने सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करून काही फंड केलेला आहे जमा, आणि तो फंड त्यांना दिलेला आहे आणि त्या माध्यमातून सकाळी त्यांच्यापासून तुम्ही सुरुवात करताय, जेणेकरून तुमचा दिवस व्यवस्थित महिलांवर जाईल.
ऐका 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 ऐका, हा
म्हणजे काय आता खरं खोटं मला कल्पना नाही, परंतु हे लोक बोलतायत,
राहुल राहुल
लोक लोक बोलतायत असं म्हटलंय ते.
लोक बोलतायत आम्हाला की सगळ्यांनी मिळून कॉन्ट्रीब्युशन करून काही फंड
हा हा
आजची स्थिती सिंड्रोमची काय राहिली?
दिलेला आहे महिन्याला.
काल तुम्ही सगळी आकडेवारी दिली, पुण्यात किंवा या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तो पसरतो.
हा इकडे येता का? नाही, येणार नाही आवाज पुढे.
नाही तुम्ही बोलता ना.
जीबीएस सिंड्रोम बद्दल काल सुद्धा एक पत्रकार परिषद घेऊन आपण माहिती दिली. भारत सरकारचे आरोग्यमंत्री आदरणीय जे पी नड्डाजींनी आमची एक आढावा बैठक घेतली होती की ज्याच्यामध्ये त्यांनी अजून चांगल्या पद्धतीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल राज्य सरकारला आणि आम्हा सर्वांना सूचना दिल्यात. अतिशय चांगल्या पद्धतीनं परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्यासाठी जे काही आम्ही काम करतोय त्या कामाला चांगल्या पद्धतीने यश येतंय. विशेषतः पुण्यामधले पेशंट्स जे होते की ज्याची संख्या वाढत होती ती पुण्यामधले पेशंट्स आटोक्यात आलेले आहेत. इतर सर्व राज्यात सुद्धा जे पेशंट्स येत आहेत ते रुटीनमधलेच पेशंट्स आहेत. दर महिन्याला प्रत्येक हॉस्पिटल्समध्ये जीबीएस सिंड्रोमचे पेशंट्स हे येतच असतात. प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर जी काही पेशंट्सची संख्या आहे त्यामध्ये नेहमीपेक्षा वाढ झालेली नाही. फक्त पुणे शहरामधले जे काही विशिष्ट पेशंट होते त्याच्यावरती सुद्धा पुणे महानगरपालिका, आरोग्य विभागाची यंत्रणा आणि इतर सर्व अलाइड ह्याच्या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवण्यामध्ये आपण सर्वजण यशस्वी झालो.
ओके.
सर, राहुल, एक एक मराठी मराठी का होणार सर, राहुल च्या विरोधात पुन्हा एकदा आंदोलन छेडलं गेलेलं आहे पुण्यामध्ये.
एक बयान दिया, उन्होंने कहा है वर्षा बंगले पर ताला चालू हो रहा है. सर.
अ, शिवसेनेची नेमकी भूमिका काय आहे आणि आता माफीनामा सुद्धा समोर आलेला आहे.
हे बघा, राहुल सोलापूरकरनं जे वक्तव्य काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल केलेलं आहे ते धादांत या ठिकाणी चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला कमीपणा देणार आहे. त्यामुळं अशा वक्तव्याला नुसतं दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही. राहुल सोलापूरकरनी या वक्तव्याबद्दल बिनशर्त शिवप्रेमींची आणि रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपाशी नाक घासून माफी मागितली पाहिजे.
ते काल माफी मागताना स्पष्टपणे असं म्हणत होते की अनेक अनेक
रचना भाई, अभी मराठी हो गया.
अरे, वाद काय?
अरे, शिवाजी महाराज जी काय, छत्रपती शिवाजी महाराज जी काय?
त्यांचं असं म्हणणं होतं की मी अनेक पुस्तकं वाचलेली आहेत किंवा अनेक संदर्भ, खास करून औरंगजेबासंदर्भात देखील मी पुस्तकं वाचलेली, त्यांचे संदर्भ त्यातील सांगत होतो. फक्त मी लाच हा शब्द वापरला, मात्र शिवाजी महाराजांना अशा वस्तू दिल्या होत्या आणि त्या पद्धतीने सुटका करून.
हे बघा, आता या बाबतीमध्ये राहुल सोलापूरकरचं ते पत्रकार परिषदेतलं वक्तव्य सुरुवातीपासून शेवटपर्यंत UNCUT बघितलं पाहिजे. आता हे सगळं अंगलट आल्यानंतर ते राहुल सोलापूरकर म्हणायला लागले की माझ्या वक्तव्याचा तसा अर्थ नव्हता. त्यामुळं ते UNCUT स्टार्ट टू एंड बघितलं पाहिजे, कुठला संदर्भ आहे, काय वक्तव्य आहे, कशा संदर्भात ते बोललेत. पण तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल लाच देऊन छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले असं म्हणणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला कमीपणा देणं आहे. माझं परत परत म्हणणं आहे, रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ नाक घासून राहुल सोलापूरकरनं माफी मागितली पाहिजे. हा, बोलिए. अभी मेरे से ज्यादा हिंदी में ये.